आम्ही धुळे जिल्ह्याचा दुष्काळ घालवला असल्याचं मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे पाहुया बातमी कारण धुळे जिल्ह्याला जे कधीही वाटलं नव्हतं की आमची वाटचाल ही दुष्काळाकडनं सुकाळाकडे होईल दुष्काळाकडनं हरित क्रांतीकडे आमची वाटचाल होईल देशामध्ये मोदीजींचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यामुळे या जिल्ह्याचा दुष्काळ आम्ही हद्दपार करतो आहोत आणि या जिल्ह्यावरचा दुष्काळी हा शिक्का पूर्णपणे पुसून काढण्याचं काम आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण करतो मला अतिशय आनंद आहे सुलवाडे जांफळ सारखा प्रकल्प गिरीश भाऊनी सांगितलं पूर्वीच्या काळामध्ये प्रकल्प कसे व्हायचे एकोणीसशे नव्याण्णवला म्हणजे तत्कालीन युती सरकारनेच खरं म्हणजे या प्रकल्पाला मान्यता दिली आणि सरकार गेलं चौदा वर्ष चौदा वर्ष या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं चौदा वर्षात केवळ सव्वीस कोटी रुपये त्यांनी सुलवाडे जांफळला दिले म्हणजे वर्षाला सव्वा कोटी रुपये फक्त त्यांनी सुलवाडे जांफळला दिले खरं म्हणजे महागाईचा दर जर बघितला तर या सव्वीस कोटीच्या कितीतरी टक्के पट किमती वाढत गेल्या पण त्यांना धुळ्याशी काही घेणं देणं नव्हतं उत्तर महाराष्ट्राशी खानदेशी काही घेणं देणं नव्हतं त्यामुळे या ठिकाणी त्याला कुठलीही मान्यता मिळाली नाही पण मला आनंद वाटतो की ज्यावेळी आपलं सरकार केंद्रात आलं देशात आलं राज्यात आलं महाराष्ट्रात दुष्काळ पडला आणि आम्ही माननीय मोदीजींकडे गेलो मी मोदीजींना विनंती केली मोदीजी या महाराष्ट्रातला दुष्काळाच्या छायातनं चा बाहेर काढावं लागेल आणि विशेषतः विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा दुष्काळी भाग हा बाहेर काढावा लागेल पूर्ण देशामध्ये एकमेव महाराष्ट्र असं होत की ज्याला केवळ राज्याकरता योजना मिळाली त्या योजनेचं नाव बहिराजा कृषी संजीवनी योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत तीस हजार कोटी रुपये माननीय प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्राला दिले आणि महाराष्ट्राचं चित्र बदललं आणि त्याच वेळी बाबांनी सांगितलं गोष्ट खरी आहे की त्यावेळी सुलवाडे जामफळचा त्यामध्ये समावेश झाला पाहिजे हा प्रस्ताव घेऊन बाबा आले आम्ही त्या ठिकाणी नृपेन मिश्राजींकडे बैठक केली मी स्वतः मोदीजींशी बोललो आणि या प्रकल्पामध्ये खरं म्हणजे बाबा देखील तुम्हाला सांगतील त्यावेळी हा प्रकल्प कुठल्याच निकषात नव्हता कुठल्याच मान्यता नव्हत्या सुप्रमाई नव्हतं काहीच नव्हतं पण मोदी आहे तो मुमकिन आहे आम्ही मोदीजींना विनंती केली आणि मोदीजींनी सांगितलं ठीक आहे टाकून द्या आणि हा प्रकल्प त्या ठिकाणी सुलवाडे जांफळचा खऱ्या अर्थानं आपल्या त्या बळीराजाच्या योजनेमध्ये गेला आणि त्यातनं काय परिवर्तन झालं हे आज आपण पाहतोय सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट